अशोक चव्हाण यांच्यासोबत भाजपमध्ये गेलेल्यांना परत काँग्रेसमध्ये प्रवेश देऊ नये या विषयावरून काँग्रेसच्या बैठकीत शाब्दिक वाद झाला.
खासदार साहेब, एक विनंती अशी, लोकसभेला जे विरोध केले ते तुम्हाला भेटायला येणार, कृपा करून ते सुद्धा रोखवा. तुम्हाला तुमच्या विरोधात पैसे वाटले ते गाव त्यांना तुम्ही रोखवलं पाहिजे ना.
काल सायंकाळी शासकीय विश्रामगृहात काँग्रेसची बैठक पार पडली. या बैठकीत हा शाब्दिक वाद रंगला. या वादाचा व्हिडिओ आज बाहेर आला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुणालाही पक्षात प्रवेश देऊ नये असा सूर काही पदाधिकाऱ्यांनी बैठकीत आवळला. याच विषयावरून बैठकीत जोरदार वादावादी झाली. खासदार वसंतराव चव्हाण, शहराध्यक्ष अब्दुल सत्तार या बैठकीत होते. पक्षाचे नेते माजी जिल्हाध्यक्ष बी आर कदम आणि बालाजी चव्हाण यांच्यात बैठकीदरम्यान जोरदार वाद झाला. त्यामुळे ही बैठक चर्चेचा विषय ठरली आहे. विशेष म्हणजे पक्षाच्या विभागीय बैठकीच्या नियोजनासाठी ही बैठक होती, मात्र त्यात जोरदार वादावादी झाली.
त्यांना आम्ही घेऊच का म्हणून?
महाराज, एक मिनिट. तुम्ही दोन सतरा एक मिनिट ठरवू. आपला विषय कोणता काढला तुम्ही? जे आले चिठ्ठ्या मागायला, ते मागण्या चिठ्ठ्या मागण्याशी काही उत्तर नाही. रोखला, रोखलं, रोखलंय.
हो ना.
पुढे किती मागण्या?
आता किती जण मागितले आज बघितलं तुम्ही? आज आपल्या पक्षात आले का, काम केले का? पंचवीस लोकांनी मागितलं तिकडं.
ते माहिती कळवली.
अहो, माझं काय म्हणणं आहे, खासदार साहेब, खासदार साहेब, हे सगळे नाना भाऊचं नाव घ्यायले, नाना भाऊचं नाव घ्यायले. नाना भाऊ कोणाला सांगितलं नाही. नाना भाऊचं एवढंच म्हणणं आहे, कोणालाही अधिकार आहे, स्वातंत्र्य आहे, पण कोणाला घ्या म्हणून सांगितलं नाही, पक्षाचा फोन केला नाही.
खासदार साहेब, एक विनंती अशी, लोकसभेला जे विरोध केले ते तुम्हाला भेटायला येणार, कृपा करून ते सुद्धा रोखवा. तुम्हाला तुमच्या विरोधात पैसे वाटले ते गाव त्यांना तुम्ही रोखवलं पाहिजे ना.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल सात हजार स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या चोवीस जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes, South Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, Canal Road, Nanded.